नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील पासष्ट गावांसाठी टेंभू व म्हैसाळ विस्तार योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील पाणी टेंडर प्रक्रिया निविदा एक हजार कोटींचा निधी शासनाने मंजुरी केल्याबद्दल संख येथे भारतीय जनता पक्षाच्या व रयत क्रांती संघटनेच्या वतीने फटाके वाजवून आनंद साजरा केला. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील व रयत क्रांती पक्षाच्या जत तालुका अध्यक्ष राजू पुजारी म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून जत पूर्व भागातील जनतेसाठी म्हैसाळ विस्तारित योजनेच्या पाण्यासाठी मोर्चा आंदोलने केली होती. याची शासनाने विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी एक हजार कोटींची निविदा काढली आहे. आज खरोखर यश मिळालंय. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, माजी आमदार विलासराव जगताप, जत विधानसभा प्रचार प्रमुख तमनगौडा रवी पाटील, डॉक्टर आर के पाटील यांचे शेतकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त केले. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष राजू पुजारी, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, समाजसेवक मनोहर पाटील, चंद्रशेखर रेपगोंड, नागनाथ शिळीन, शरणप्पा शिळीन, हनुमंत गडदे, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते.
योजनेचे अ, दुसऱ्या टप्प्यातील टेंडर गेल्या दोन दिवसाच्या पाठीमागे निघाले. त्या त्या टेंडरचे फायदे दुष्काळी पासष्ट गावांना भरपूर मोठ्या प्रमाणात होत आहे. अ, या कार्यासाठी भाजपचे सर्व कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी सर्व मिळून चक्काजाम आंदोलन, रास्ता रोको अशा प्रकारे सर्व केल्याबद्दल, अ, या कार्यासाठी यश मिळाल्याबद्दल सर्व नेत्यांचा मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योजनेसाठी युतीचे सरकार एक हजार कोटी रुपये उपलब्ध निधी उपलब्ध करून दिले आणि टेंडरसुद्धा काढलेले आहेत. त्यासाठी पाठीमागे ते भरपूर ह्या भागातील शेतकरी व भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते, शेतकरी सर्वांनी आंदोलन वगैरे करून कष्ट करून मग सरकारला जाण आल्या आणि सरकारने सहानुभूती दाखवून एक हजार कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिले आहे. त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि आमचा शेतकऱ्यांचे नेते सदाभाऊ खोत साहेब, आमचं तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप साहेब आणि जिल्हा परिषदचे माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील साहेब आणि आमचं संख परिसरातील विद्यमान नेते आणि आमचा स दैवता मा सन्माननीय डॉक्टर आर के पाटील साहेब ह्याचं नेतृत्वाने भरपूर काम केले आहे आणि त्याबद्दल सरकारने एक हजार कोटी रुपये उपलब्ध करून टेंडर काढलेले, त्यासाठी ह्या भागातील परिसरातील सर्व शेतकरी आणि सर्वांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
ಅಣ್ಣ, ನೀವೊಂದು ಮಾತಾಡಿ.